आळते इथल्या श्री रेणूकादेवीच्या यात्रेत जोगत्यांच्या दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. त्यामध्ये दोघांना बेदम मारहाण झाली असून एकाच्या डोक्याला जबर मार लागलाय. या हाणामारीत एकाचा मृत्यू झाल्याची अफवा पसरल्यानं हातकणंगले तालुक्यात खळबळ उडाली होती. मात्र हे प्रकरण आपापसात मिटवण्यात आलं.
हातकणंगले तालुक्यातील आळते इथं मंगळवारी रेणुका देवीची यात्रा भरली होती. सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मात्र रात्री 12 वाजता काही धार्मिक विधी होणार असल्यानं अनेक भाविक रात्री मुक्कामाला होते. मंगळवारी मध्यरात्री 2 वाजता देवीचा पालखी सोहळा सुरू झाल्यानंतर जोगत्यांच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. त्यातून जमा झालेले नैवेद्य विस्कटून टाकण्यात आले, तर एकमेकांना काठीनं मारहाण झाली. या घटनेत एका व्यक्तीच्या डोक्याला जबर मार लागला. अचानक झालेल्या हाणामारीमुळे यात्रेतील भाविकांची पळापळ झाली, तर व्यावसायिकांनी आपापली दुकानं बंद केली. हाणामारीचं नेमकं कारण स्पष्ट झालं नसलं तरी एकमेकांच्या हद्दीत घुसखोरी केल्यावर वाद निर्माण झाला असावा अशी चर्चा आहे. दरम्यान हे प्रकरण जोगत्यांनीच आपापसात मिटवलं.